नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
बेडग मंगसुळी रस्त्यावर एका चारचाकी वाहनावर पाठलाग करून घातला दरोडा, 7 लाख रुपये लुटण्याची घटना. बेडग मंगसुळी रस्त्यावर पाटील वस्तीनजीक चारचाकी वाहनाचा पाठलाग करून सिने स्टाईलनं त्याच्याकडील रोख रक्कम 7 लाख रुपये लुटल्याची घटना समोर आली आहे. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे PUC insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक 9975797976. या चारचाकी वाहनाचा पाठलाग करणारे चोर हे दोन चारचाकी वाहनातून पसार झाले आहे. लक्ष्मण कदम वय 29 व विकास शंकरराव सोनटक्के वय 35 राहणार दोघे मुळशी पुणे असं लूट झालेल्या व्यापाऱ्यांची नावे आहेत. किराणा मालाच्या खरेदीसाठी हे दोघे 7 लाख रुपये रोख रक्कम घेऊन पुणेहून विजापूरला पिकअप वाहनातून जात असताना बेडग मंगसुळी रस्त्यावर दोन चारचाकी गाड्यांनी पाठलाग करून चारचाकी वाहने आडवी मारून कोयत्याने पिकअपच्या काचांवर मारले. यावेळी भयभीत झालेल्या व्यापाऱ्यांनी पिकअपच्या रस्त्याच्या बाजूला लावून गाडी सोडून पळाले. लुटारूंनी गाडीतून उतरून पिकअप गाडीतील 7 लाख रुपये रक्कम घेऊन पसार झाले. हा लुटीचा प्रकार पहाटे 4 वाजेच्या सुमारास घडला असून या घटनेची माहिती मिळताच ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित सिद हे फौज फाट्यासह घटनास्थळी दाखल झाले होते. अधिक तपास मिरज ग्रामीण पोलीस करत आहेत.
माझं नाव विकास शंकरराव सोनटक्के. मी पुण्यावरून आलतो. माझ्या मागं त्या ह्याच्यापासून आपलं कुठलं पाहिजे त्या ब्रिजपासून माझ्या मागं गाड्या आल्या दोन. असं माझ्या वाटलं नाही की हे करतील म्हणून. इथं आले आणि परत गाडी लावली त्यांना आडवी, डोलीवर गाडी लावली. मी त्यांना साईड उतरले की कोयता मारा सगळे 5-6 जण होते, त्यांच्या सगळ्याच्या हातात कोयते होते मोठमोठा इथलाले. काचावर मारला माझ्या आणि गाडी परत त्यांना आडवी लावली. मी काढायला गेलो, गाडी खाली गेली. विजापूरला मला नाही चाललं होतं, किराणा दुकान आहे माझं. गाडी 7 लाख रुपये कॅश होते, त्यांनी कोयते मारले आणि आम्ही पळून गेलो जीव वाचवण्यासाठी. तो कॅश घेऊन फरार झाले.
गाडीने आम्हाला अडवलं होतं. त्या गाडीचा नंबर MH 10 DT 4517 हा होता. आणि स्विफ्ट एक होती, पण स्विफ्टचा नंबर काही दिसलेला नाही आहे. असे मिळून 5-7 लोक होते, त्यांच्या हातात कोयते तलवारी वगैरे होते.